नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
हेल्मेट वापरासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांचे नंदुरबारकरांना कडक आवाहन. नंदुरबार रस्ते अपघातात होणारे मृत्यू, गंभीर जखमा रोखण्यासाठी दुचाकीस्वारांनी नियमाप्रमाणे हेल्मेटचा वापर करणे अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. नंदुरबार शहर व जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अपघातांमध्ये दुचाकी वाहन चालकांचा समावेश अधिक असून अनेक अपघातांमध्ये डोक्याला झालेली गंभीर इजा मृत्यूचे कारण ठरत आहे. आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेसाठी तसेच कुटुंबाच्या संरक्षणासाठी प्रत्येक दुचाकीस्वाराने कोणताही अपवाद न करता हेल्मेटचा वापर करावा. कुठेही प्रवास करत असताना हेल्मेट घालणे ही केवळ कायदेशीर जबाबदारी नसून नागरिक म्हणून आपले कर्तव्य आहे, असे आवाहन त्यांनी केले. हेल्मेट न वापरणाऱ्यांविरोधात सुरू असलेली कारवाई ही नागरिकांना त्रास देण्यासाठी नसून अपघातामधील मृत्यू व गंभीर दुखापती रोखण्यासाठी व टाळण्यासाठी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या कारवाईमागील उद्देश फक्त आणि फक्त नागरिकांची सुरक्षा आहे, असे ते म्हणाले. सर्व नंदुरबारकरांनी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता दुचाकी वाहन चालविताना आवर्जून हेल्मेटचा वापर करावा, असे आवाहन करत नंदुरबार पोलीस दलातर्फे पुन्हा एकदा कडक सूचना देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. ही माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. सर्व नंदुरबारकरांना पुन्हा एकदा आवाहन आहे, आपली सेफ्टीसाठी, सुरक्षासाठी, त्याचबरोबर परिवाराची सुरक्षासाठी आपण सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा. यामध्ये यापूर्वी जसं आपण सांगितले, मोठ्या प्रमाणात अपघात होऊन अपघातामध्ये मृत्यू होत आहे आणि बरेच अपघातामध्ये हे जे दुचाकी वाहन चालक आहे ते याच्यामध्ये त्यांचा जीव गेलेला आहे. त्याचबरोबर बरेच अशी जे मृत्यू झालेली आहे त्यामध्ये हेड इंजरी एक मोठा आणि मूल कारण आहे. तर नियमप्रमाणे सर्वांनी हेल्मेट धारण करणे अपेक्षित आहे आणि माझी सर्व नंदुरबारकरांना विनंती आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज ना करता आपण कुठेही प्रवास करत असाल, दुचाकी वाहन चालवताना आवर्जून हेल्मेटचा वापर करा. आपली एक नागरिक म्हणून जे जबाबदारी आहे, त्याचबरोबर आपले परिवाराच्याबद्दल आपली जी जबाबदारी आहे त्याचा आपण योग्य पद्धतीने आपली जे कर्तव्य आहे ते पार पाडणार अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना नंदुरबार पोलीस दलातर्फे कणकणीत आवाहन आहे, हेल्मेटचा वापर करा. यामध्ये जे कारवाई होत आहे त्या कारवाईचा उद्देश फक्त आणि फक्त नागरिकांची सुरक्षा आहे, कुणाला त्रास देण्यासाठी ही कारवाई होत नाही आणि याच्या मागचा उद्देश केवळ आणि केवळ जे घडणारे जे अपघात आहे त्यामध्ये जे गंभीर दुखापत किंवा जीव जात आहे त्याला वाचवण्यासाठी हा प्रयत्न आहे. माझी सर्वांना विनंती राहील, आपण आवर्जून हेल्मेट वापर करावा.
LOK SETU MARATHI NEWSसाठी संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.